समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक संघर्ष समिती पलूस तालुका यांच्या वतीने लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा व साहित्यिक योगदानाचा सखोल आढावा घेण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना सामाजिक कार्यकर्ते अविनाश काळीबाग म्हणाले की दोन्ही समाज एकाच आईची लेकरं असून त्यांच्यात फूट पाडण्याचा प्रयत्न होतोय, तो हाणून पाडण्याची गरज आहे. अण्णाभाऊंचं साहित्य हे संघर्षशील व वंचितांच्या आवाजाचे माध्यम आहे. त्यांनी समाजाला दिशा दिली. या कार्यक्रमाला विविध मान्यवरांची उपस्थिती होती. वक्त्यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या लोकशाही, समता, बंधुता या मूल्यांवरील भूमिका अधोरेखित करत त्यांच्या साहित्याचे आजच्या काळातील संदर्भासह महत्त्व स्पष्ट केले. सामाजिक कार्यकर्ते सागर कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली रोहित सदामते, प्रशांत सदामते यांच्यासह समाज बांधवांनी या कार्यक्रमाचे प्रभावीपणे आयोजन केले. यावेळी गणपत पुदाले, सर्जेराव नलवडे, संजय येसुगडे, रामानंद पाटील, वैभव पुदाले, सुभाष दाजी सुतार, सुहास पुदाले, निलेश येसुगडे, अविनाश काळीबाग, सागर कांबळे, यश ऐवळे, अमरजीत राजवंत, रवींद्र मराठे, धनाजी कांबळे, विश्वजित सदामते, शुभम देवकुळे, प्रतीक सदामते, तेज ऐवळे, अमोल जाधव आदींसह समाज बांधवांनी अभिवादन करून अण्णाभाऊंच्या विचारांचे स्मरण करीत उपस्थितांना सामाजिक एकतेचा संदेश दिला. दरम्यान आंबेडकर चळवळीतील Republican Party of India Athawale गट युवक आघाडी पलूस तालुका अध्यक्ष अविनाश काळीबाग, सामाजिक कार्यकर्ते सागर कांबळे, आरपीआय पलूस तालुका युवक आघाडी उपाध्यक्ष यश ऐवळे, कार्याध्यक्ष अमरजीत राजवंत यांच्यासह रवींद्र मराठे, पंकज गाडे, शशिकांत राजवंत यांनी पलूस तालुक्यातील पलूस, बुर्लीसह विविध गावांमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केले. त्याचबरोबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मगावी वाटेगाव येथे जाऊन त्यांच्या कुटुंबियांना भेट दिली. तसेच त्यांच्या स्मृतीस्थळी अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
आज एक ऑगस्ट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती, एकशे पाचावी जयंती होत्या. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती यांच्या वतीनं आज आम्ही पलूसमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करतोय. आज सर्व उपस्थित मान्यवर, तालुक्यातले मोठे नेते, आज आमचे दोन्ही समाज आज इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या फोटोला अभिवादन करून भरपूर संख्येने इथं कार्यकर्ते उपस्थित होते. आज आम्ही बघ आज बघता आज रीलच्या माध्यमातून असो वा फेसबुकच्या, व्हॉट्सअपच्या माध्यमातून असो, आज काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत की हे दोन समाज वेगळे आहेत. पण आम्ही या समाजकंटकांना सांगू इच्छितो की आम्ही हे दोन समाज आहे एका आईचीच लेकरं आहोत. आज कितीही अ, अ, आमच्या विरोधातल्या लोकांनी जरी आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की हा समाज वेगळा आणि हा समाज वेगळा, तर तो आम्ही कदापि मान्य करणार नाही. आज किती जरी कुठे जरी अन्याय अत्याचाराच्या गोष्टी घडल्या तर हे दोन समाज प्रामुख्यानं आज समाजामध्ये एकोप्यानं राहत आहेत आणि एकोप्याने राहतील एवढेच बोलतो. जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ.
अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी पलूसमधील सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. समाजामध्ये विषमता पसरू नये म्हणून अण्णाभाऊ साठे यांनी समाजासाठी चांगल्या पद्धतीचं लिखाण केलं. त्यांच्या लिखाणातून आज समाजाला एक नवीन दिशा त्या लिखाणातून सर्वांना मिळाली. त्यांच्या एका कादंबरीतून, कादंबरीचं नाव फकीरा, वीर फकीरा, या कादंबरीच्या माध्यमातून फकीरा या एका क्रांतीवीराचं कार्य त्या प का कादंबरीमध्ये त्यांनी लिखाण केलेलं होतं. फकीरा या व्यक्तीनं समाजासाठी केलेलं काम हे संपूर्ण जगासमोर आणण्याचं काम या कादंबरीच्या माध्यमातून झालं. आज वाटेगावला अण्णाभाऊंचं प्रचंड मोठं स्मारक या ठिकाणी आजच्या या सरकारनं मंजूर केलं आहे आणि ते लवकरात लवकर व्हावं अशी मी या ठिकाणी त्या शासनाकडं मागणी करतो. आणि स्वातंत्र्यवीर अण्णाभाऊंचे विचार आजही समाजामध्ये सर्वांनी त्या विचारावरती चालावं आणि त्या विचाराला प्रेरित होऊन समाजासाठी आपल्याला अजून काय चांगल्या पद्धतीचं काम करता यावं अशी प्रेरणा त्यांच्याकडून घ्यावी, एवढंच यांना त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी मी सांगतो. आणि अण्णाभाऊंना जयंतीच्या निमित्तानं परत एकदा अभिवादन करतो. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.